लातूर शहरातील प्रभाग क्रमांक आठ म्हणजे तळीरामांचा अड्डा, सगळीकडे घाणीचं साम्राज्य. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक आठ हा सध्या तळीरामांचा अड्डा आणि दारुड्यांचा हॉटस्पॉट बनलाय. या प्रभागात येणाऱ्या गांधी मैदान व्यापारी संकुलात जिकडे तिकडे दारूच्या बाटल्या आणि घाणीचं साम्राज्य पसरलंय. या भागातली सार्वजनिक शौचालय बंद असून ती आता मोडकळीला आली आहेत. त्यामुळे या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या लोकांना व आजूबाजूच्या लोकांना उघड्यावरच शौचाला जावं लागतं. यामुळे दुर्गंधी आणि घाणीचा केंद्रबिंदू हे व्यापारी संकुल परिसर बनलाय. या संकुलातील अनेक दुकाने बंद असल्यामुळे आणि छतावर जाण्यासाठी मोकळे रान असल्यामुळे तळीरामांचे दिवसा आणि रात्री बसण्याचे व दारू पिण्याचे हे ठिकाण बनलंय. या प्रभागात महानगरपालिकेच्या मालकीचे मच्छ मार्केट देखील आहे. मात्र या मच्छ मार्केटची अवस्था कचरा डेपो सारखी झाली आहे. त्यामुळे इथे व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना घाणीत बसून आणि आपलं आरोग्य धोक्यात घालून मजबुरीनं व्यवसाय करावा लागतोय. मनपा मात्र या ठिकाणी काहीच करत नसल्याचे नागरिकांनी यावेळी सांगितलंय.
समस्या बघायला गेलं तर हे गांधी मार्केटचा परिसर अख्ख्या लातूरमध्ये गजबजलेला आहे. बा भाजी मार्केट आहे, मोबाईल मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे, मागे मांजरा आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर महानगरपालिकेने करोडो रुपये खर्चून हे कॉम्प्लेक्स बांधलेलं आहे आणि याची दुर्दैवी दर्द दुर्दशा पाहायला गेलं तर तळीरामांचा अड्डा, मुतारी व शौचालय ह्याचं दुर्दैव पाहता तर तुम्हाला एक सांगतो का, कॉम्प्लेक्सवरती झाडं आलेली आहेत. इतका मोठ्या प्रमाणामध्ये इथं तळीरामांसाठी हे कॉम्प्लेक्स महानगरपालिकेनं खुलं करून दिलेलं आहे. म्हणजे जी आमचा टॅक्स महानगरपालिकेला भरतो, महानगरपालिका कशा पद्धतीनं हे असे कॉम्प्लेक्स दुर्दैवी कॉम्प्लेक्स बनवून ते तळीरामाला व स्वच्छालय करणाऱ्याला उघडं करून ठेवतं.
खूप खराब आहे सर. जिकडे तिकडे घाण आहे, लोक मुतायला पण वरच येतात लघवी करायला. कचरा पडलेला आहे, महानगरपालिका काय बघत नाही. छत आमचे खराब झालेले आहेत, स्वतः काम करून घेऊ लागलो आम्ही त्याचे. काही व्यवस्था नाही, भरपूर प्रॉब्लेम आहेत आणि ऐकणारा सुद्धा कुणी नाही.
आता ही परिस्थिती आहे, पावसाळ्यात काय होतं?
पावसाळ्यात तर आमच्या दुकानामध्ये पाणी येते, खाली पाणी आणि वर पण. बघणारं कुणीच नाही.
आता आता काही काळा कालावधीनंतर निवडणुका लागतील, या भागात लक्ष देण्यासाठी कसे लोकप्रतिनिधी आहेत?
हम्म. लोकप्रतिनिधी चांगले पाहिजेत हो.
आवाज पाठवला.
असा हे आता <laughs> सांगू शकत नाही कसे पाहिजेत म्हणून, लक्ष देणारे लोक पाहिजेत. उगं नावाला येऊन बघून जाण्यासारखे लोक नको आहेत आम्हाला.
सर, लातूर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेली गोलाईच्या नंतर ही दुसरी बाजारपेठ अशी बसस्टँडच्या बाजूला मध्यवर्ती बसस्टँड एवढं मोठं आहे आणि त्याच्यामुळे ही बाजारपेठ खूप मोठी आहे. लातूर शहरातील म्युनिसिपल शॉपिंग कॉम्प्लेक्सचं याला नाव दिलेलं आहे. या बाजूला जर तुम्ही पाहिलं असाल, रात्रीच्या सातच्या नंतर इथं दारू पिण्याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे. बाजूलाच वाईन शॉप आहे, त्याच्यामुळे वरी येऊन लोक इथं येऊन दारू पिऊन नाही ते उद्योग इथं करत आहेत. आणि येणाऱ्या घटना जर अशी जर एखादी अघृत कुठं झाली घटना तर याला जबाबदार महानगरपालिकाच असेल ना, कारण महानगरपालिकेचं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, इथं सिक्युरिटी गार्ड नाही, इथं कुठली सेवा नाही, इथं कुठली सुरक्षा नाही, इथं घाणीचं साम्राज्य आहे. परवाच आपल्याला निदर्शनास असेल की इथं एखादी स्लॅब कोसळून एकदा पूर्ण मोठी दुर्घटना झालेली आहे. अशीच एखादी घटना होऊन एखादी जर माता भगिनी तिथं शेड काढून किंवा एखादी घटना जर वाढली तर या सर्व जबाबदार महानगरपालिका किंवा प्रशासन असेल.
ही मच्छी मार्केट आहे, चिकन मार्केट आहे, बकर मार्केट आहे, इथं सुविधा काहीच नाही. महानगरपालिकेवाले कधीतरी येतात वर्षाला एकदा किंवा चार महिन्याला. जशाला तसं पहिल्या कोणी होते. चौकोन इथं उघड आहे, कोणी बी आज इथं आणून घाण टाकते. इथं काही सुविधा नाही, लाईट नाही, पाणी नाही, काय नाही. जसं आहे तसंच आहे दहा पाच वर्षांनी. जसं आम्हाला मच्छी मार्केट दिलं आहे तसंच आहे. कोणी हे बैलाचं आणते तोडलेलं, कोणी बकऱ्याचं आणते, कोणी चिकनचं आणते आणि आणून टाक टाकून जाते. इथं काही सुविधा नाही. महानगरपालिका किती वेळ सांगितलं तर जशाला तसं एखाद्या बार तरी येऊन जाते, काढून जाते, राहून जशाला तसं. सगळं चौकोन खुल्ला असल्यामुळं इथं काही सुविधा नाही.
भोई गल्ली आणि या प्रभागातील इतर भागात देखील तीच परिस्थिती असून महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचं जगणं कठीण बनलंय. कॅमेरामन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.